अखिल विश्वाला शांती आणि समतेचा महान संदेश देणारे या जगातील पहिले महापुरुष तथागत भगवान गौतम बुद्ध, संतांचे संत कबीर, माता रमाई, माता जिजाई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि ज्यांनी तुम्हा आम्हाला घडवलं, तुमचं आमचं हृदय सम्राट, भारतरत्न, विश्वरत्न, तुमचं आमचं काळीज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याजन करतो. आज या ठिकाणी आपण विकास बनसोडे त्याचा जो निगरून खून असा झालेला की ज्या खुनाचं दृश्य पाहून काळीज पिळल्या सारखं होईल आणि प्रत्येक अन्यायाच्या विरोधात लढणारा तरुण असेल, म्हातारा असेल, त्याचं रक्त पेटून उठलं पाहिजे अशी परिस्थिती त्या तालुक्यामध्ये निर्माण झाली होती. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर असलेले अरुण भैया निकाळजे, यशवंत खंडागळे, गणबा साळवे, ठकरामजी दुधावडे, सादिकभाई कुरोशी, दीपकभाई निकाळजे, सुनील जाधव, मच्छिंदर घाटेसवे, संदीप जाधव, विजय जाधव, त्याचप्रमाणे युवराज ससाने, दादू खंडागळे, वाघमारे, बाबासाहेब गायकवाड, राहुल जाधव, कुणाल जाधव, बबन साळवे, कुणाल निकाळजे, त्याचप्रमाणे आपले बाप्पू निकाळजे, जुना पॅन्थर शेषराव आढाव, ज्याचं या सूत्रसंचालन करते आपले शिंदे सर, रमेश बुचुडे, त्याचप्रमाणे पाठीमागं बरेच असे अशोक निकाळजे, तर काही नावं मला आठवत नाही, रोहिदास असेल, आठवते, परंतु मला गरुड, त्याचप्रमाणे पाठीमागे बसलेल्या ज्या ज्या तरुणांनी खऱ्या अर्थानं अन्यायाच्या विरोधात स्वतःचं शिर तळहातावर घेऊन या ठिकाणी पोहोचले ते सर्व भीम शूर भीम सैनिकांना या ठिकाणी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मी धामणगाव या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या ठिकाणी मला संदीप जाधव याचा फोन आला की पिंपरी या ठिकाणी असं असं घडलेलं आहे. त्यावेळेस गेनबा साळवे, मी, दिनकर असेल, सर्व एक हॉटेलमध्ये बसलो होतो. त्यावेळेस मला त्या ठिकाणी बसूशी वाटलं नाही, तरी मी आप्पाला चला म्हणलो, परंतु आप्पाने कसं काय कॅन्सर असून म्हणजे माझ्याकडे शेरड्या आहे, पहिल्याच वेळेस तरी त्या ठिकाणी माघार घेतली असं मला वाटतं. आणि मी चहा घेतल्यानंतर ताबडतोब आष्टी पोलीस स्टेशनला आलो. आष्टी पोलीस स्टेशनला चौकशी केल्यानंतर आष्टी पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते प्रेत आता कडा PSCला आहे. आणि ज्यावेळेस मी कडा PSCला गेलो त्यावेळेस यशवंत खंडागळे, संदीप, दीपक आणि पत्रकार संजय आणि या ठिकाणी आले सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. अशोक निकालजे ते उपस्थित होते. त्यानंतर ते प्रेत एका खोलीमध्ये ठेवलं होतं, त्याला तिथं कुलूप लावलेलं होतं. मी PSIला सांगितलं की आम्हाला प्रेत प्रेत पाहण्यासाठी मी गेलो. त्या तरुणच्या अंगावरचे जे वळ होते की माझ्यासारख्या
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अशोकरावजी साळवे साहेब, अरुण भैया निकाळजे, गेनबाप्पा साळवे, दीपकराव निकाळजे आणि सर्व सगळ्यांचेच नाव घेणं मामा आता अशक्य आहे. आपण सगळ्यांचे नाव घेऊ शकतो. वेळेअभावी आपल्याला 2 वाजता इथून म्हणजे हे करायचं होतं, पण अजून आता वेळ संपलेला आहे. सर्व उपस्थित भीमसैनिकांनो, आपण सगळ्यांचे आभार यासाठी मानतो की आपण करायला गेलो ते आणि त्याच्यातून निश्चित चांगलं झालेलं आहे. आपण ज्या गोष्टीसाठी एकत्र आलो होतो, कधीच नाही एकत्र येणारे त्या ठिकाणी एकत्र आलो होतो, त्याच्यातून विचारांती असा निर्णय झाला की आपण राजकीय जोडे बाहेर ठेवून कुणी कोणत्याही पक्षात असो, कुणी कुठल्या गटात असो, तटात असो, त्याचं काही घेणं देणं या ठिकाणी नाही. आजच्या बैठकीत तर अजिबात नाही. जो या ठिकाणी पिंपरी घुमरीला जो खून झाला त्या विकास बनसोडेचा, त्या विकास बनसोडेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो. जरी ती दुर्दैवी गोष्ट असली तरी सामाजिक ऐक्यासाठी ते आपल्याला जे हे झालं, तो बिचारा दुर्दैवी त्याचा प्राणाला मुकला, त्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक दलित चळवळ या ठिकाणी उभा करण्याच्या हेतूने आलेलो आहोत. मित्रांनो, सगळ्या समाजाला माझी या ठिकाणी विनंती आहे, मी जरी वेगवेगळ्या सामाजिक संघटनेत काम करीत असलो पण सामाजिक ऐक्य ज्या ठिकाणी होईल त्याचा पायरीचा पार शेवटचे सतरंजी उचलण्याचं काम जरी माझ्या वाट्याला आलं, जिथं माझा समाज एक होत असेल तिथं 100% मी त्या समाजाबरोबर राहायला म्हणजे तयार आहे. राजकारण राजकारणाच्या जागेवर निश्चितपणे आपण करू, राजकारणाचा समाजाचा काही विषय नाहीये, परंतु या विकास बनसोडेला न्याय मिळण्यासाठी आपण त्या ठिकाणी एकत्रित लढू आणि जो कोणता मोर्चा काही आता हे प्रमुख लोकांच्या मार्गदर्शन म्हणजे मान्यतेने ठरल तो मोर्चा विना पक्षाव्यतिरिक्त असणार आहे, विना संघटना विना पक्ष त्या नावावरती आपण सगळे त्या ठिकाणी यायचंय. मामा आपण मग सांगितलं की गाड्या करायच्या, घोड्या करायच्या, कुणाची मदत घ्यायची, अजिबात मदत घ्यायची नाही. आपली भूमिका एक असली पाहिजे की आपल्या समाजाच्या बरोबर आपल्याला गाडी करायची भया गरज नाही. आपल्याकडच्या मोटरसायकली, आपल्या मोटरसायकलीवर आपण आपलाच एक जोडीदार, मग आपला जोडीदार म्हणजे आपल्या घरचेच मिसेस, दुसरे नाही, त्यांना टाकून जरी आपण या ठिकाणी आलो तर जे आपल्याला ह्यांच्या म्हणजे ह्यांच्या छाताडावर बसायला जी ताकद लागणार आहे ती ताकद त्या ठिकाणी उभा राहणार पहिल्या गोष्ट. त्याच्यामुळे कुणाच्या दारात जाणं, कुणाला कुणाकडनं काही गाड्यांच्या म्हणजे अपेक्षा
वा वा. मग आज ही ती आपल्याला तयारी ठेवायला लागेल. बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द आपल्याला पाळायलाच लागणार आहे. आणि हे मी सांगतोय आपल्याला आज या ठिकाणी आपले RPIचे तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे, सोशल फोरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंतजी खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते ठकारामजी दुधवडे, RPIचे तालुका उपाध्यक्ष अरुण भैयाजी निकाळजे, सामाजिक कार्यकर्ते दीपक दादा निकाळजे, अशोक भाऊ निकाळजे, ज्ञानबाप्पा साळवे, सुनील घोडके, सुनील जाधव, निलेश बुचुडे असे भरपूर आहेत आपले साहेब भीमसैनिक. पण मी एवढ्यांचे नाव घेऊ शकत नाही. पण मी पहिल्यांदा सर्व युवकापेक्षा मी ज्येष्ठ जे जे फादर बॉडीचे आलेले मी त्यांना निळा सलाम करतो. कारण आज युवक कमी आले पण फादर बॉडी आज जास्त आलेले, मी त्यासाठी त्यांना निळा सलाम देतो. कारण युवक आज काय झोपलेले आहेत का काय, आज आपल्या पुढं चाललंय काय चाललंय, युवकचा माणूस मारून टाकला आज आपला जय भीमचा. आणि हे मी तुम्हाला सांगतो, कुणीही रुसवा फुगवा करू नये. कारण हे जर तुम्हाला जर न्याय द्यायला लावत असतो तर पक्ष तुमच्या पाठीशी राहिलाच नाही. तर हे पक्ष आहे, कुणी म्हणू नका ह्यो ह्या पक्षाचा त्या पक्षाचा. तुमच्यावर किती अन्याय अत्याचार होते पण आम्ही कधी तुमच्या रात्रंदिवस तुमच्या पाठीशी राहणार आहे. ते बाबासाहेब आंबेडकर म्हणले आहेत ना, घेणारा का अध्यक्षपदाचा फायदा, घेणारा का अध्यक्षपदाचा फायदा. मग आज हे ध्यानात ठेवा. आज तुम्ही पोलीस चौकीला जात तिथं फक्त म्हणले तुम्ही अध्यक्ष येतं तिथं तुम्हाला मान भेटतो, ग्रामपंचायतला जा तिथं मान भेटतो, कुठं बी जा दिल्लीला जा तिथं अध्यक्ष झाले तिथं मान भेटतो. मग तुम्ही हे ध्यानात ठेवा, कुणालाही तुझ्या भाव करू नये, सर्व आपले एकच आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला हे आंदोलन थांबायचं नाही, हे आंदोलन आपल्याला रस्ता रोको करायचा. बुद्ध गयाच्या बाबतीत एक आणि ते घुमरी पिंपरीच्या विकास बनसोडे यांच्या मार्फत आपल्याला रस्ता रोको करायची. हे आता ज्येष्ठ आहेत आपले सर्व कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी, मी यांना सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
एका आपल्या तरुणाचा दुर्दैवी खून करण्यात आला आणि त्या घटनेमुळे आज आपण एकत्रित आलो. याचं दुःख आहे. खरं तर याच्या अगोदरच आपण एकत्र यायला पाहिजे होतं, परंतु असो, वाईटातून सुद्धा कधी कधी चांगलं होत असतं. तर मला सांगायचंय की आपल्या आष्टी तालुक्याला खूप मोठा चळवळीचा इथं वारसा आहे. दलित पॅन्थरच्या चळवळीपासून इथं खूप मोठं काम करण्यात आलेलं आहे. चळवळीचं, सामाजिक क्रांतीचं इथं काम करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरात पेरण्याचं काम इथं करण्यात आलेलं आहे. तिथं रामदास आठवले साहेबांचं खूप मोठं काम आहे, बाळासाहेब आंबेडकरांचं काम आहे. सगळ्या म्हणजे आपले जे जे आपले नेते आहेत, बाबासाहेबांचा विचार घेऊन पुढे जातात, त्या सगळ्यांचं काम इथं व्यवस्थितरित्या पेरण्यात आलेलं आहे. त्यामुळं हा तालुका म्हणजे वैचारिकदृष्ट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पेरणारा तालुका. बनसोडे या जालना येथील तरुणाची अत्यंत निघृणपणे हत्या करण्यात आली. एखाद्या कुत्र्याला खून करण्यात आला.